वा वा वा, मस्त दिसायला लागले, कधी खाईल असं वाटतंय. काय वास सुटलाय, एक नंबर. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी आता हे ताट लवकर संपवून टाकते. मस्त झाली आहे. काय म्हणता मंडळी, थंबनेल पाहून तुमच्या सुद्धा तोंडाला पाणी सुटलं की नाही? अहो सुटणारच, कारण आज विषयच तेवढा हार्ड आहे. आज मी तुमच्या सगळ्यांची आवडीची अशी झणझणीत मिसळ बनवणार आहे. बऱ्याच वेळा आपण जेव्हा बाहेर जात असतो आणि नाश्त्याचा विषय निघाला की प्रत्येक मराठी माणूस हा सगळ्यात पहिलं प्राधान्य देतो ते म्हणजे मिसळ. तुम्ही बऱ्याच वेळा नागपूरची मिसळ खाल्ली असेल, नाशिकची खाल्ली असेल, कोल्हापूरची आणि पुणेरी मिसळ सुद्धा खाल्ली असेल, कारण त्यांची एक वेगळी अशी खासियत आहे. तसंच आज आपली मिसळ आहे तिची सुद्धा एक वेगळी अशी खासियत आहे. चला तर मग बोलण्यात वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. अवघ्या 10 मिनिटांमध्ये ही मिसळ होते. तुम्हाला बघायची आहे कशी होते? चला या पटकन. मिसळ बनवण्यासाठी लागणारं साहित्य, सगळ्यात पहिल्यांदा मोड आलेली मटकी. ही मटकी मी काल सकाळी भिजत घातली होती आणि संध्याकाळी छान भिजली होती. त्याच्यानंतर मी कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवली, तेव्हा कुठे एवढे छान असे मोड आलेले आहेत. तुम्ही सुद्धा असंच करा. त्यानंतर आहे कढीपत्ता, लसूण आणि जिरं, हळद, गोडा मसाला, मिसळचा मसाला, काळा मसाला. हे सगळे मसाले जे आहेत ते मी घरी बनवले आहेत. ह्याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करा, मी तो व्हिडिओसुद्धा अपलोड करेन. चवीनुसार मीठ, कांदे, टोमॅटो, फरसाण आणि कोथिंबीर. मिसळ बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आत्ता आपण हे कांदे जे आहेत ते भाजून घेणार आहेत. मी आत्ता गॅसवर भाजते. तुमच्याकडे चूल असेल तर एक नंबर चव लागते, तुम्ही आरामात चुलीवर भाजू शकता. आता त्याला भाजायला थोडासा वेळ लागतोय, पण व्यवस्थित घेऊयात भाजून. आता कांदा भाजायला ठेवलाय तोपर्यंत आपण टोमॅटो जे आहेत ते टोमॅटोचे एक 4 भाग करून घ्यायचे आणि त्याची पेस्ट बनवून घ्यायची. तर आता आपली पेस्ट बनवून झालेली आहे. हे बघा, आता आपण वाटीत काढून घेऊयात. पेस्ट बनवून झालेली आहे. आता आपण मटकी एका भांड्यात शिजायला घालू, हळद आणि मीठ घालून. बऱ्याच वेळा काही जण जे आहेत ते मिसळ बनवत असतात तेव्हा काय करतात की आहे अशीच मटकी त्याच्यामध्ये टाकत असतात, पण आपल्याला तसं करायचं नाहीये. तर आपल्याला अगदी प्रॉपर हॉटेलसारखी मिसळ करायची आहे, त्यामुळे आपण जे आहे ती ही मटकी शिजायला घालणार आहेत हळद आणि मीठ घालून. तुम्ही हॉटेलमध्ये बऱ्याच वेळा मिसळ खाताना बघितलं असेल की ती पिवळ्या कलरची मटकी असते आणि त्याला टेस्ट सुद्धा खूप छान असते. तर आपण आज तशीच बनवणार आहोत.
आणि आता थोडंसं मीठ घालायचं. एक 2 ते 3 मिनिटं ह्याला शिजून द्यायचं व्यवस्थित. तोपर्यंत आता आपला कांदा आहे तो छान भाजलेला आहे. आता आपण त्याला व्यवस्थित काढून घेऊया. तो खूप गरम असतो, त्यामुळे तुम्ही चाकूच्या साहाय्याने त्याला काढून घेऊ शकता, नाहीतर हाताला खूप भाजता आणि लगेच आता हा दुसरा कांदा आपण भाजायला ठेवूयात. आता आपली मटकी शिजून होते आणि कांदा सुद्धा भाजून होते, तोपर्यंत आपण लगेच आता हे लसूण आणि जिरं जे आहे ते आपल्याला वाटून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही मीठ सुद्धा घालू शकता, पण मी अगोदरच मटकीला थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडं कमी जास्त होऊ शकतं, म्हणून मी ह्याच्यामध्ये मीठ नाही घातलेलं. तुम्ही तुमच्या पद्धतीनं मीठ घालू शकता, असं काही नाही. जिरा आणि लसूण सोबत बारीक करते तर खूप छान असा वेगळा स्मेल येतोय आणि त्याची टेस्टसुद्धा नंतर खूप छान लागते. तुम्ही बघू शकता किती छान दिसतात ते. आता आपलं हे जिरं आणि लसूण जे होतं ते वाटून झाले, आपण एका वाटीत काढून घेऊयात. आणि आपला कांदासुद्धा एकाच बाजूने भाजलेला आहे, त्याला आपण व्यवस्थित करून घेऊया. हे जेव्हा निघत नसेल तेव्हा कशाचा तरी वापर करायचा नाही, असं प्रॉपर चारी बाजूनी कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा कधीही. मटकी लवकर शिजण्यासाठी आता आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. पूर्ण झाकून नाही ठेवायचं, थोडंसं उघडंच ठेवायचं, कारण त्याच्यातून हवा गेली पाहिजे. आता आपण 5 मिनिटं वाट बघूयात. हे जे मसाले आहेत, हा काळा मसाला आहे, हा गोडा मसाला आणि हा मिसळचा मसाला आहे, हे तिन्ही पण मसाले जे आहेत ते मी घरी बनवलेले आहेत. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला बोलले होते की मी विकतचे मसाले कधीच वापरत नाही, सगळे मसाले जे आहेत ते घरी बनवते. तुम्हाला जर ह्या मसाल्याची रेसिपी येत नसेल किंवा हे बनवता येत नसतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर सांगितलं तरच मी ह्याचा व्हिडिओसुद्धा लवकरच आपल्या चॅनलवरती टाकेल. आता 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण बघूयात की मटकी कशी शिजले, कारण सगळीकडे त्याचा वास मस्त येतोय. वाह, मस्त उकळी आली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. आता आपण ही मटकी एका भांड्यात काढून घेऊ. कधी पण असं उकडलेली जर भाजी किंवा बटाटे जर तुम्हाला काढायचे असतील तर असं चाळणीमध्ये काढून घ्या आणि खाली ताट वगैरे ठेवा, कारण आपण असंच बेसिंगमध्ये ओततो तर त्याचा जो पाईप असतो तो प्लॅस्टिकचा असतो, त्यामुळे काय होतं ना तो लवकर खराब पण होतो, त्यामुळे आपण हे असं काढून घ्यायचं. बघा किती छान झाली, झाले की नाही एकदम अशी हॉटेलसारखी. आता आपण जेव्हा Misal बनवणार आहोत तेव्हा हेच पाणी त्याच्यामध्ये वापरायचं आहे, कारण आपण ह्या पाण्यामध्ये मटकी शिजवून घेतलेली आहे, तर बरीच मटकीची चव जी आहे त्या पाण्याला खूप लागलेली आहे, त्यामुळे आपण हे पाणी नक्की यूज करायचं, फेकून अजिबात द्यायचं नाही. आता आपले कांदेसुद्धा छान असे भाजून तयार झालेले आहेत. आता आपण ह्याचं वरचं जे साल आहे ते काढून घ्यायचं आणि लगेचच ह्याची पण पेस्ट बनवून घ्यायची.
छान भाजलेत हे. आता आपली कांद्याची पेस्ट जी आहे ती तयार आहे, तुम्ही बघू शकता. आणि मिक्सरमधून काढल्यामुळे एवढी छान अशी झालेली आहे, त्याला रंगसुद्धा खूप छान आलाय. मग असे आपण कांदे खूप छान भाजून घेतले होते त्यामुळे हे असं झालंय. आता आपण लगेचच कढई गरम करायला ठेवूयात. जरी आता आपल्याकडे चूल नसली तरी आपल्याकडे हे छान असं मातीचं भांडं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तेल गरम करायला ठेवूयात. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं होतं की मिसळ टेस्टी होण्याची आपली सुद्धा एक वेगळीच पद्धत आहे आणि ती पद्धत म्हणजे आपण हे जे बाजरीचं पीठ आहे ते मिसळमध्ये वापरतो. जुने जे पूर्वीचे लोक होते 50 वर्षापूर्वीचे, ते पण आपल्या हॉटेलची जी मिसळ आहे ती टेस्टी आणि घट्ट होण्यासाठी हे बाजरीचं पीठ वापरायचे. आता मला वाटतं जवळपास हे बाजरीचं पीठ घालून कुठलंही हॉटेल वाले जे आहेत ते यूज करत नाही आहेत. तुमच्या माहितीचं एखादं जरी हॉटेल असं असेल की जे मिसळमध्ये हे बाजरीचं पीठ वापरते तर ते मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग आता आपण हे बाजरीचं पीठ वापरायचं आपल्याला, तर त्यासाठी आपल्याला हे छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता आपण ते भाजून घेऊया. बाजरीचं पीठ हे लवकर लालसर होण्यासाठी आपल्याला लगेचच त्याच्यात तेल नाही घालायचं आहे. अगोदर बिना तेलाचं छान खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. आता आपल्याला 1 मिनिट तरी हे खरपूस भाजून घ्यायचं न तेल टाकता. बऱ्याच वेळा आपण नेहमी दररोजच्या भाज्या बनवत असतो. आपलं एकच उद्दिष्ट असतं की अरे ही भाजी छान झाली पाहिजे, घट्ट झाली पाहिजे आणि टेस्टीसुद्धा झाली पाहिजे. त्यासाठी आपण काय करत असतो की शेंगदाण्याचं जे कूट आहे ते आपण कायम घालत असतो. पण जुन्या लोकांचं सुद्धा हेच एक उद्दिष्ट असेल की भाजी पातळ नको व्हायला, घट्ट पण व्हायला पाहिजे आणि टेस्टीसुद्धा, म्हणून त्यांनी कदाचित हे बाजरीचं पीठ वापरलं असेल. पण हे मिसळमध्येच का, तर काहीतरी दररोजची भाजी आणि मिसळ ह्यामध्ये काहीतरी वेगळी चव पाहिजे ना, म्हणून कदाचित त्यांनी हे वापरलं असेल, हे त्यांचं उद्दिष्ट असेल. पण बाजरीचं पीठ घालून जी मिसळ बनवते त्याची चव मला प्रचंड आवडते, म्हणून मी हे कायम बाजरीचं पीठ घालत असते. तुम्ही सुद्धा नक्की बाजरीचं पीठ घालून मिसळ बनवा. आता आपली जे बाजरीचं पीठ आहे ते छान खरपूस भाजलेले, आपण त्याच्यात थोडंसं तेल घालून घेऊया. आपल्याला तेल जे आहे ते खूप जास्त नाही घालायचं, अगदी थोडंसंच घालायचं आहे. आणि आता आपण ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे बाजरीचं पीठ भाजायला खूप उशीर लागतो आणि तेल घातल्यावर तर अजूनच लागतो, त्यामुळे अगोदरच आपण हे छान लालसर असं भाजून घेतलं होतं. आता याला काही जास्त वेळ लागणार नाहीये. आणि आता आपलं हे पीठ जे आहे ते तयार झालंय. आता आपण हे एका वाटीत काढून घेऊयात. आता आपण ही कांद्याची जी पेस्ट आहे ती तेल न घालता परतून घ्यायची. ह्याला सुद्धा परतायला खूप उशीर लागतो, त्यामुळे लवकर तेल अजिबात घालायचं नाहीये. आता न तेल घालताच ह्याला 1 मिनिट तरी छान परतून घ्यायचं.
आपण कांदा भाजून त्याची आज पेस्ट बनवली होती, त्यामुळे त्याचा कलर खूप छान आलाय आणि त्याचा खमंग असा वास येतोय. तरीसुद्धा आपल्याला त्याला 1 मिनिट तरी छान असं परतून घ्यायचं आहे. आता ही जी पेस्ट होती त्यातलं जे पाण्याचं प्रमाण आहे ते खूप कमी झाले. आता आपण ह्याच्यात लगेच थोडंसं तेल घालूया आणि तेल घातल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला ह्याला 1 मिनिट तरी छान परतून घ्यायचं आहे. हा कांदा परतायला खूप जास्त वेळ लागतो नेहमीच, तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या बघितलं असेल. तुम्ही सुद्धा एवढा वेळ नक्की त्याला द्या, नाहीतर मग ती रेसिपी जी आहे ती एवढी टेस्टी नाही होते. कांदा आता छान परतलेला आहे. आता आपण लगेच त्याच्यामध्ये हे टोमॅटोचं जे पेस्ट आहे ती लगेच घालून घेऊयात. ही टोमॅटोची जी पेस्ट आहे ती सुद्धा परतायला खूप टाइम लागतो, 2 मिनिटं तरी आता थांबावं लागेल आपल्याला. आता जी आपली पेस्ट आहे ती खूप छान परतलेली आहे. आता आपण काय करूया की थोडीशी जी ही पेस्ट आहे ती थोडीशी काढून घेऊया, कारण आपल्याला मिसळसाठी कट पण बनवायचा आहे, त्यासाठी हवी आहे. परत परत वेळा आपल्याला ते परतवायला नको म्हणून एकदाच परतून घ्यायची आणि ह्याच्यात काढून घ्यायची. आपण घरीच मिसळ बनवतो त्यामुळे आपल्याला जास्त काही कट बनवायचं नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा जास्त जी पेस्ट आहे ती काढून घेऊ नका. आता आपण त्याच्यात हे बाजरीचं पीठ जे आहे भाजलेलं ते घालून घेऊयात. ते सुद्धा थोडंसं ठेवायचं आहे आपल्याला कटसाठी, सगळंच नाही घालायचं. आता आपण ह्याच्यामध्ये जे जिरं आणि लसूण होता ते बारीक केलेलं ते घालून घेऊयात. आता मिक्स करून घेऊया ह्याला. पीठ घातल्यामुळे ते घट्ट झालेलं आहे. आता आपण लगेच ह्याच्यामध्ये काळा मसाला होता तो घालून घ्यायचा आहे. तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि लगेचच जो गोडा मसाला होता तो सुद्धा घालून घ्यायचा आहे. हा मसाला सुद्धा सगळाच नाही घालायचा, आपल्याला थोडासा ठेवायचा आहे. आणि जो मिसळचा मसाला आहे तो सुद्धा आपल्याला सगळाच नाही घालायचा, थोडासा ठेवून घ्यायचा आहे. आता हे जे मिश्रण आहे ते सगळं एकजीव करून घेऊया. छान मिक्स झालं की मग आपण ह्याच्यामध्ये मटकी घालणार आहोत. तुम्ही बघू शकता रंग त्याला खूप छान आलेला आहे आणि त्याचा स्मेल पण खूप मस्त येतोय आता. वाह, भारी झालाय. आता आपण लगेचच ह्याच्यामध्ये जी मटकी होती ती मटकी घालून घेऊया. मटकी सुद्धा आपल्याला सगळीच नाही घालून घ्यायची, थोडीशीच घालून घ्यायची आहे.
आणि आता आपण हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. जे मगाशी आपण मटकीचं पाणी ठेवलं होतं ते आता पाणी आपण ह्याच्यात घालून घेऊयात. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही पाणी त्याच्यामध्ये घालू शकता. आता हे मिक्स करून घेऊया आपण. 3 ते 4 मिनिट आता आपल्याला हे व्यवस्थित शिजायला ठेवायचं आहे. आत्तापर्यंत आपण ह्याच्यात मीठ जे आहे ते घातलेलं नाही. आता आपण हे व्यवस्थित मिक्स झालं की लगेच मीठ पण घालून घेणार आहोत. हे थोडंसं जास्त घट्ट झालंय तर ह्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी घालायचं, तोपर्यंत आपण मीठ घालून घेऊयात. आता आपल्या मिसळला फोडणी देऊन झाली आहे. मग अशा आपण त्याच्यामध्ये थोडंसं कोथिंबीर नव्हतं घातलं, आता घालून घेऊयात. आता ह्याला छान उकळी येईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. तोपर्यंत आपण बाजूलाच एक कढई गरम करायला ठेवलेली आहे, ते छान गरम सुद्धा झाले. आपण त्याच्यामध्ये तेल घालून घेऊयात, कारण आता आपल्याला कट बनवायचा आहे. तेवढा वेळ आपल्याला थांबायला नको म्हणून आपण हे सगळं आवरून घेऊयात. आता मगाशी आपण ही जी कांदा आणि टोमॅटोची पेस्ट काढून घेतली होती ती आपण सगळ्यात अगोदर त्याच्यामध्ये घालणार आहोत. साहित्य सांगत होते तेव्हा मी कढीपत्ता सुद्धा सांगितला होता आणि मी मिसळ बनवताना तो टाकला नव्हता, कारण तो कढीपत्ता आपल्याला जे कट बनवणार आहोत त्याच्यामध्ये वापरायचा होता. आता कढीपत्ता घालून घेऊयात आणि ते छान परतून घेऊयात. मसाला मगाशी छान परतल्यामुळे आता त्याला जास्त वेळ काही लागणार नाही, अगदी 2 ते 3 सेकंद फक्त. छान परतलाय आता. आता आपण लगेच ह्याच्यामध्ये हा जो काळा मसाला होता तो घालून घेणार आहोत. तुम्हाला किती तिखट हवंय त्यानुसार तुम्ही हा मसाला वापरू शकता, कारण आमचा मसाला खूप तिखट आहे. आणि आता लगेच आपण ह्याच्यामध्ये हा गोडाचा मसाला होता तो सुद्धा घालून घेणार आहोत. आणि लगेच हा मिसळचा जो मसाला होता तो सुद्धा. आता हे छान परतून घ्यायचंय आपल्याला. हे छान परतलेलं आहे, मस्त वास येतोय. आता आपण ह्याच्यात हे बाजरीचं पीठ जे होतं, हे बाजरीचं पीठ आहे ते आपल्याला खूप नाही घालायचं, अगदी थोडंसंच घालायचं आहे, कारण हे कट आपल्याला जास्त बनवायचंच नाही आहे, मुळात थोडासाच बनवायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे छान परतलेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये लगेचच पाणी घालून घ्यायचं.
बस एवढंसंच आपल्याला हे कट बनवून घ्यायचं आहे. आता ह्याला जास्त फास्ट गॅसवर नाही ठेवायचं आहे, गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे, अगदीच फास्ट नको. अशा प्रकारे हा आपला कट जो आहे तो आता तयार झाला आहे. आता आपली मिसळ शिजायला अजून 4-5 मिनटं तरी टाईम आहे. आता आपण हे गॅस बारीक करून घेऊया आणि ह्याच्यात थोडंसं कोथिंबीर घालायचं आहे. आता आपला कट जो आहे तो मस्त तयार झालेला आहे, मस्त वास येतोय त्याचा. आणि आपली झणझणीत अशी मिसळ आता आपण बघूयात. वाह, मस्त उकळी आलेली आहे, अख्ख्या घरभर ह्याचा वास पसरलेला आहे. आता आपण मस्त एका ताटामध्ये वाढून घेऊयात. किती छान झालीये. चला पटकन आता खायला तर घेऊयात आपण. सगळ्यात अगोदर हे फरसाण जे मी आणले विकत, त्यानंतर ही मटकी मगाशीच आपण उकडून घेतली होती, त्यानंतर थोडंसं दही. आता हॉटेलसारखी रेसिपी बनवली आहे म्हटल्यावर ताट पण तसंच घ्यायला पाहिजे ना, म्हणून आत्ता आपण घेऊयात कांदा, त्यासोबत लिंबू आणि त्यानंतर आहे पाव आणि सगळ्यात शेवटी म्हणजे आपण बनवलेली झणझणीत अशी मिसळ. आता हे मिसळ वाह, एक नंबर झालेली आहे. त्याच्यावर आपण लगेच थोडंसं फरसाण घालणार आहोत. आता कट बनवलाय तर तो सुद्धा आपण त्याच्यावर घेणार आहोत. काय मस्त वास येतोय, मोह आवरत नाहीये अगदी. आणि त्यावर घेणार आहे थोडीशी कोथिंबीर. तर ही आहे आपली झणझणीत अगदी मराठी माणसांसारखी तिखट जाळ मिसळ. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. वा वा वा, मस्त दिसायला लागले, कधी खाईल असं वाटतंय. काय वास सुटलाय, एक नंबर. एक नंबर झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही बनवलेली रेसिपी कशी झाली आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि हां, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण ह्याच्यापेक्षा सुद्धा अजून भन्नाट अशा रेसिपी मी बनवणार आहे, म्हणजे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर पडेल. चला तर मग तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी आता हे ताट लवकर संपवून टाकते. मस्त झाली आहे.